नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात काही विरामचिन्हांवरील प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक एक, पुढील वाक्यात योग्य विरामचिन्ह कोणते आहे? ए प्रश्नचिन्ह, बी पूर्णविराम, सी स्वल्पविराम की डी उद्धरण. उत्तर आहे सी स्वल्पविराम. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते वाक्यविरामचिन्ह आहे? ए प्रश्नचिन्ह, बी कंस, सी यापैकी सर्व, डी उद्धरण. उत्तर आहे सी यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक तीन, वाक्यातील प्रश्नार्थकेसाठी कोणते विरामचिन्ह वापरतात? ए प्रश्नचिन्ह, बी पूर्णविराम, सी स्वल्पविराम की डी उद्धरण. उत्तर आहे ए प्रश्नचिन्ह. प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी कोणते विरामचिन्ह योग्य आहे? अरे रे ब्लँक काय झालं? ए प्रश्नचिन्ह, बी पूर्णविराम, सी स्वल्पविराम की डी उद्गारचिन्ह. उत्तर आहे डी उद्गारचिन्ह. प्रश्न क्रमांक पाच, उद्गारचिन्ह कोणत्या प्रकारच्या वाक्यासाठी वापरले जाते? ए प्रश्न विचारण्यासाठी, बी आश्चर्य किंवा भावनांसाठी, सी यादी तयार करण्यासाठी की डी संवादासाठी. उत्तर आहे बी आश्चर्य किंवा भावनांसाठी. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणते वाक्य शुद्ध आहे? ए काय करतोस, बी काय करतोस, सी काय करतोस की डी काय करतोस. उत्तर आहे ए काय करतोस प्रश्नचिन्ह. प्रश्न क्रमांक सात, खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य चिन्ह कोणते आहे? आम्ही खेळतोय ब्लँक पाऊस सुरू झाला. ए प्रश्नचिन्ह, बी स्वल्पविराम, सी यतिचिन्ह की डी पूर्णविराम. उत्तर आहे बी स्वल्पविराम.
प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणते विरामचिन्हाचा उपयोग वक्तव्यात थोडा विराम घेण्यासाठी केला जातो? ए अल्पविराम, बी प्रश्नचिन्ह, प्रश्नवाचक चिन्ह, सी पूर्णविराम की डी उद्गारवाचक चिन्ह. उत्तर आहे ए अल्पविराम. प्रश्न क्रमांक नऊ, पूर्णविराम कोणत्या ठिकाणी वापरले जाते? ए वाक्य संपल्यानंतर, बी वाक्याच्या सुरुवातीला, सी वाक्याच्या मधोमध की डी प्रशंसा व्यक्त करण्यासाठी. उत्तर आहे ए वाक्य संपल्यानंतर. प्रश्न क्रमांक दहा, स्वल्पविराम कशासाठी उपयोगी आहे? ए वाक्य तोडण्यासाठी, बी अल्पविराम देण्यासाठी, सी वाक्य थांबवण्यासाठी की डी वाक्य प्रश्नात बदलण्यासाठी. उत्तर आहे बी अल्पविराम देण्यासाठी. Thanks for watching Marathi Quiz. Like, subscribe and share.